पुणे शहराचे खासदार आहेत आणि गेल्या अनेक वर्षांच्या या संघटनेशी त्यांचे लागेबांधे आहेत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून जर कुठली अडचण असेल, मग ती हॉस्पिटलची असू द्या, शैक्षणिक असू द्या किंवा कुठल्या कौटुंबिक असू द्या, अशा वेळी जर गेलो आम्ही अण्णांकडे तर अण्णांकडे ही जर आम्ही मागणी केली तर अण्णा सातत्याने त्याचा पाठपुरावा करून योग्य ते मार्गदर्शन करतात आणि योग्य ते सहकार्य करतात, म्हणून आम्ही अण्णांचा सत्कार ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले हेही आम्हाला सातत्याने, आम्ही संघटना साधारण आम्ही पोलादपूर महाड तालुक्यातून या पुणे शहरात वास्तव्यात आहोत, परंतु आम्ही पुणे शहरात राहतो, परंतु आमची गावामध्ये जी वयोवृद्ध मंडळी आहेत त्यांना कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, जेणेकरून साधी सोपी गोष्टी म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, पाण्याची प्रश्न असू द्या. नमस्कार, मी किसन भोसले, अध्यक्ष पोलादपूर तालुका रहिवासी संघ पुणे शहर. आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आमच्या संघटनेच्या वतीने येत्या रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते आठ स्थळ hotel central park, Apte road, Deccan Gymkhana, Pune येथे आमच्या पो-, पोलादपूरवासियांचा, पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणाऱ्या कोकणवासियांचा स्नेह मेळावा, हळदी कुंकू समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या पोलादपूर तालुक्यातील पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणारी सर्व बांधव समाज आणि महिला भगिनी एका ठिकाणी याव्यात, जेणेकरून आज आमची मुलं बऱ्याचपैकी शिकलेली आहेत. आज मुलांचे जर विवाह जमवायचे झाले तर शैक्षणिकदृष्ट्या मुली जास्त शिकलेल्या आहेत, मुलं कमी शिकलेली आहेत, म्हणून आम्हाला अडचणी येतात. आणि अशा वेळी जेव्हा आम्ही एका ठिकाणी येत असतो तर आम्ही सर्व नात्यागोत्यातली मंडळी आहोत आणि नात्यागोत्यातली मंडळी असतात तेव्हा आमच्या महिला बांधव किंवा पुरुष मंडळी विचारत असतात की माझी मुलगी एम बी ए झालेली आहे, माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे, माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. अशा वेळी त्यांचे एकमेकांचे भेटी होतात आणि त्यातून कुठेतरी नाती जुळली जातात. अशा अनुषंगानेच हा कार्यक्रम घेण्याचं कारण म्हणजेच की वर्षभरातून एकदा सर्व समाज बांधव एका ठिकाणी यावेत, एकामेकांच्या भेटी व्हाव्यात, विचार विनिमयाच्या माध्यमातून कुठेतरी मार्ग सुटावा. आणि आज आम्हाला सांगायला आनंद वाटतोय, आमच्या तालुक्यातील पुणे शहरामध्ये महिला अतिशय उत्कृष्ट प्रगतीवरती आहेत आणि त्या एका ठिकाणी भेटल्यानंतर काही उद्योजिका झाले आहेत, काही आपापल्या पद्धतीने उद्योग व्यवसाय चालवतात, मुलांची ट्युशन घेतात, असे काही माहिती होते जी माहिती याच्याकडून त्याच्याकडे पो-, पोचली जाते, त्यांच्याकडून त्याच्याकडून, जेणेकरून एकमेकाला त्याचा फायदा कसा होईल हा उद्देश आहे त्याच्यामागचा. हा सत्कार समारंभ आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करणार आहोत. तर सत्कार कोणाचा करणार आहोत तर आपल्या भारताचे राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले आणि आपल्या पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय माधुरीताई मिसाळ ज्या राज्यमंत्री झालेले आहेत आणि त्यानंतर एक आमच्या तालुक्याचे उद्योजक आहेत जे सातत्याने गोरगरिबांच्या मागे उभे असतात आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे, ते संतोषजी मेढेकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की आम्ही एक असा उपक्रम गेले पाच वर्षे राबवतोय की ज्या गंगा भागीरथी महिला आहेत, जेणेकरून ज्यांचे पती गेलेले त्यांना आम्ही प्रथम स्टेजवर पाच महिलांना बोलवतो आणि त्यांना पहिला वाण देतो आणि त्यानंतर हळदी कुंकू समारंभ आम्ही करतो. त्या महिलांना असं वाटू नये की आम्ही या कार्यक्रमाला आलो आणि आम्ही आमच्या नशिबाने आमच्या मत्रात ते पडले, त्याच्याबद्दल त्यांना वाईट वाटू नये म्हणून त्या ज्या गंगा भागीरथी महिला आहेत त्यांना आम्ही पहिलं वाण देतो आणि नंतर कार्यक्रमाची सुरुवात करतो.